नमस्कार, मी पूनम सपकाळ. गेली पंधरा वर्ष ब्युटिशियन आणि मेकअप इंडस्ट्रीमध्ये मी काम करत आहे. Max Womanच्या ब्युटी टिप्समधून तुम्हाला आज मी काही खास सल्ले देणार आहे. मित्रांनो, चांगली त्वचा कोणाला नको असते? सर्वांनाच हवी असते, पण त्याच्यासाठी आपण काही करतो का? तर नाही. सगळ्यात सोपं उदाहरण सांगू का? घराबाहेर पडताना आपण सहज पाण्याची बॉटल सोबत घेऊन जातो. तसंच त्वचेची तहान भागवण्यासाठी आपल्याला sunscreen तेवढंच गरजेचं आहे. उन्हाळ्यात बाहेर पडताना sunscreen नक्की वापरा. आपल्या स्किननुसार आपल्याला कोणती sunscreen वापरणं गरजेचं आहे हे जर आपल्याला उमजत नसेल तर नक्कीच तुम्ही डॉक्टरांचा सल्ला घ्या. sunscreen मध्ये पण प्रकार आहेत, क्रीम बेस आहे, ऑइल बेस आहे, जेल बेस आहे. तर तुम्हाला ती कोणती आपल्या स्किनसाठी उपयोगात आहे हे डॉक्टरांकडून माहिती करूनच तुम्ही यूज करा. जर तुमची त्वचा ऑइली असेल तर तुम्ही जेल स्वरूपातलं sunscreen निवडा. जर तुमची त्वचा ड्राय असेल तर तुम्ही क्रीम स्वरूपातलं sunscreen निवडा. घराबाहेर पडण्याच्या पंधरा ते वीस मिनिटं अगोदर sunscreenचं अप्लिकेशन करणं फार गरजेचं आहे. घाम आणि धुळीमुळे sunscreenचा प्रभाव थोडा कमी होतो. कधी कधी एखादा स्कार्फ बांधल्याने ती अगदी चेहऱ्यावरून नाहीशी होते, तर तुम्हाला ती पुन्हा लावणं गरजेचं आहे. पण लक्षात ठेवा, जेव्हा केव्हा तुम्ही sunscreen लावता पुन्हा तुम्ही घरी येता तेव्हा चेहरा स्वच्छ पाण्याने धुणं गरजेचं आहे. जेवढी sunscreen आपल्या त्वचेसाठी फार गरजेची आहे, तसेच काही घरगुती उपाय सुद्धा आहेत जे आपली त्वचा निखळ आणि सुंदर ठेवण्यास मदत करतात. जसे की घरगुती उपाय, आता जर आपल्या स्किनसाठी आपण पपया फेशियल करतो, बरोबर? तर पपया फेशियल करण्याऐवजी नाही करा तुम्ही, परंतु जर तुम्ही पपई खाताय तर त्या पपईची साल तुमच्या स्किनसाठी तेवढीच उपयोगी आहे. समजा तुम्ही पपई खाताय आणि पपईची साल फेकून देणार आहात, तर त्याच सालीला घेऊन तुम्ही पूर्ण चेहऱ्यावरती छानपैकी रफ केलात तर एक छान वेगळा ग्लो तयार होतो. असे बऱ्यापैकी घरगुती उपाय आहेत, ते तुम्ही जाणून घ्या. तसंच हिवाळा संपत आहे, आता उन्हाळा येतोय. कडाक्याच्या उन्हामध्ये तुम्हाला स्किन हायड्रेट ठेवण्यासाठी भरपूर पाणी प्या. वारंवार चेहरा हा थंड पाण्याने धुवा. वेळ मिळाला तर आईस क्यूब तुमच्या चेहऱ्यावरती फिरवा. आणि हो मित्रांनो, जर तुम्ही जी क्रीम किंवा sunscreen कोणतंही वापरत असाल ते केमिकल फ्री आहे का, नैसर्गिक रूपात बनलेलं आहे का, याची नक्की पडताळणी करा.